पुण्यात नॅशनल हेराल्ड केस प्रकरणावरून फुल राडा, काँग्रेस कार्यकर्त्यांनी लोकल अडवली. भाजप युवा मोर्चाचा काँग्रेस भवनमध्ये घुसण्याचा प्रयत्न पोलिसांनी अडवला. नॅशनल हेराल्ड प्रकरणात श्रीमती सोनिया गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या नोटिशीच्या निषेधार्थ युवक काँग्रेसने खडकी रेल्वे स्टेशनवर लोणावळा पुणे लोकल ट्रेन अडवून आपला रोष व्यक्त केला. एकीकडे काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असताना दुसरीकडे भाजप समर्थक आक्रमक झाले आहेत. पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनची वाट धरल्याने काँग्रेस आणि भाजप समर्थक आमने सामने आले आहेत. पुण्यामधील बालगंधर्व चौकात हा राडा सुरू असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काँग्रेस भवनमध्ये आम्ही जाणारच, राहुल गांधी, सोनिया गांधी यांना अटक करा अशी भूमिका भाजप समर्थकांनी केली आहे. तर काँग्रेस समर्थकही काठ्या घेऊन रस्त्यावर उतरल्याचं दिसून येत आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले असून पुण्यात काँग्रेस भवनच्या समोर भाजप युवा मोर्चाकडून आंदोलन करण्यात बालगंधर्व चौकात जमले आहेत. काँग्रेस भवन बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. बालगंधर्व रंगमंदिरापासूनच पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. काँग्रेस भवनावर भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवलं आहे. त्यामुळे पुण्यात नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून जोरदार राडा पाहायला मिळतो आहे. काँग्रेसने 2000 कोटी रुपयांचा घोटाळा केला असून आता फेक नॅरेटिव्ह पसरवण्यात येत आहे. त्यामुळे सोनिया गांधी, राहुल गांधी यांना अटक करावी अशी आमची मागणी असल्याचं भाजप समर्थकांचं म्हणणं आहे. दरम्यान काँग्रेस विरोधात थेट काँग्रेस भवनसमोर भाजपकडून आंदोलन करण्यात येत असल्यामुळे काँग्रेस कार्यकर्ते इथे सुद्धा एकवटले आहेत. काँग्रेस भवनामध्ये काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते बसून आहेत. तसेच काँग्रेस भवनमध्ये काँग्रेस कार्यकर्ते जमायला सुरुवात झाल्याने पोलिसांसमोर मोठा पेच प्रसंग निर्माण झाला आहे. मात्र पोलिसांनी भाजपच्या काही समर्थकांना ताब्यात घेतलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.